नमस्कार मित्रांनो, परवा दिवशीचा आपला गेट टुगेदरचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. गुरुवर्य आदरणीय कडोले सर यांचा सकाळी फोन आला की मला कार्यक्रमासंदर्भात दोन शब्द बोलायचे आहेत, तर प्रतिक्रिया शूट करण्यासाठी घरी या. मी आता सरांच्या घरी निघालेलो आहे आणि त्यांची प्रतिक्रिया आपल्या ग्रुपबद्दलची मी रेकॉर्ड करतोय. धन्यवाद, भेटूया लवकरच पुढच्या गेट टुगेदरला.
Good morning. सर्व मित्रांना मनापासून धन्यवाद. 2 दिवसापूर्वी आपल्या महाविद्यालयाचं स्नेह मेळावा अत्यंत उत्कृष्टपणे सादर आपण केलात, त्याबद्दल तुम्हाला तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद व अभिनंदन. 2 दिवसापूर्वी मला अनपेक्षितपणे तुम्ही बोलवलात आणि मला कार्यक्रमाला यायला संधी मिळाली आणि तो कार्यक्रम मी पहिल्यांदाच अटेंड केला. आणि अशा कार्यक्रमामध्ये मला एवढी आवड पूर्वी नव्हती, पण तो कार्यक्रम अटेंड केल्यामुळं मला आता एवढा आनंद झालेला आहे की तुम्ही दरवर्षी तो कार्यक्रम नेहमी घेतला तरी माझी उपस्थिती 100% राहील याची मी ग्वाही देतो. आपल्या <clears throat> महाविद्यालयीन स्नेह मेळाव्याचा उत्कृष्ट कार्यक्रम आपण सादर केला त्याबद्दल धन्यवाद. आणि काही मोजके शब्द किंवा माझे दोन शब्द मी आपणासमोर व्यक्त करतो. पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील महाविद्यालय तासगाव यांच्या वाणिज्य शाखेच्या 1997 बॅचचा पहिला स्नेह मेळावा हॉटेल शालिनी तासगाव येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मला श्री कडोले सर व AN Patil sir यांना आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये येस.
स्टार्ट.
तारुण्याच्या उंबरठ्यावरील गोड स्वप्न म्हणजे महाविद्यालयीन शिक्षण किंवा महाविद्यालयीन जीवन. महाविद्यालयीन कालावधीमधील मित्रमैत्रिणींसोबत घालवलेले सोनेरी क्षण, त्या सोनेरी क्षणांना उजाळा देण्याकरिता पुनश्च एकत्र येऊन सादर केलेले क्षण म्हणजेच स्नेह मेळावा किंवा गेट टुगेदर. स्नेह मेळाव्या दिवशी प्रदीर्घ कालावधीनंतर 27 वर्षानंतर एकत्रित घालवलेले अविस्मरणीय क्षण, सर्व मित्रमैत्रिणींनी आयुष्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये गाठलेली उंची, ही उंची गाठताना पत्नीचा, आईवडिलांचा व मुलाबाळांचा सहभाग म्हणजेच जगलेले जीवन. या प्रवासामध्ये आलेले कटुगोड अनुभवांची शिदोरी वाटण्याकरिता ज्या दिवसाची निवड केली जाते तो दिवस म्हणजेच गेट टुगेदर, स्नेह मेळावा. ऊर्जा मिळवण्याचे स्तोत्र म्हणजे मित्रमैत्रिणींचा सहवास आणि मित्रमैत्रिणी आयुष्यामध्ये खूप मोलाच्या असतात. संघटितपणे एकत्रित येऊन केलेले काम मग कोणतेही कठीण काम सहज पूर्ण करता येते. याकरिता संघटित होणे आवश्यक आहे. म्हणून गेट टुगेदर किंवा स्नेह मेळावा.
आयुष्याच्या उत्तरार्धात मित्रमैत्रिणींचा सहवास, छोट्या मोठ्या अडचणींमधील मदत, मार्गदर्शन, प्रेरणा इत्यादी. आपले भविष्य आपण घडवू शकतो. मग मन, मनगट आणि मेंदू एकत्रित असेल तर अशक्य गोष्टसुद्धा सहज शक्य करता येते. आणि ही ऊर्जा मिळवण्याकरिता किंवा एकत्रित येण्याकरिता घातलेला घाट म्हणजेच स्नेह मेळावा किंवा गेट टुगेदर.